नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परभणी जिल्ह्यातील गाव आणि पाड्यांना पाणीपुरवठा सुरळीत, नियमित आणि गुणवत्तापूर्ण व्हावा यासाठी आवश्यक ती सर्व कामे वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करावीत, अशा सूचना पाणीपुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिल्या. मुंबई येथील निर्मल भवन येथे परभणी जिल्ह्यातील पाणीपुरवठा विषयक आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी महाराष्ट्र जलजीवन मिशनचे व्यवस्थापकीय संचालक ई रवींद्रन उपस्थित होते. दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे बैठकीत परभणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर तसेच संबंधित अधिकारी सहभागी झाले होते. या बैठकीमध्ये जलजीवन मिशन, जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत राबविण्यात आलेल्या योजनांचा योजनानिहाय सविस्तर आढावा यावेळी पालकमंत्र्यांनी घेतला. ज्या योजना अपूर्ण आहेत त्या तात्काळ पूर्ण कराव्यात, तसेच ज्यांच्या सुधारित अंदाजपत्रकाची गरज आहे ती त्वरित मंजुरीसाठी सादर करावीत, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री बोर्डीकर यांनी दिल्या. त्याचप्रमाणे वस्सा, आडगाव, आसेगाव, दुधगाव या गावासह 100 योजनांचा फेरमान्यता देण्याबाबत निर्देश देण्यात आले. वाडी आणि तांडे यांचे अंदाजपत्रकही लवकर पाठवावेत असे सांगत परभणी जिल्ह्यातील नागरिकांना शुद्ध, स्वच्छ आणि पुरेशा प्रमाणात पाणी मिळेल याची खात्री करण्याची सूचना त्यांनी संबंधितांना दिली. अधिकाऱ्यांनी परभणी जिल्ह्यातील प्रकल्पाची सद्यस्थिती, प्रलंबित कामे तसेच पुढील नियोजन याबाबत सविस्तर माहिती दिली. पालकमंत्री बोर्डीकर यांनी सर्व संबंधित विभागांना एकत्रित समन्वय ठेवून नागरिकांच्या पाणी पुरवठ्याशी संबंधित तक्रारीचे त्वरित निवारण करण्याच्या सूचना देखील यावेळी दिल्या. दिव्यांग बांधवांना सक्षम करण्यासाठी सर्वांनी त्यांना सहकार्य करावे तसेच त्यांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी हे प्रयत्न करावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित दिव्यांग वैश्विक प्रमाणपत्र वाटप शिबिर आणि दिव्यांग प्रती संवेदनशीलता आणि जागृती या एकदिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटनपर भाषणात जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण काळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी SB Panchal, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी PM Lande यांची उपस्थिती होती.
पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, दिव्यांग बांधव आपल्यातलाच एक माणूस असून त्यांच्यामधील प्रावीण्य ओळखून त्यांना सक्षम करण्यासाठी सहकार्य करावे. दिव्यांग बांधवांना मदत करताना त्यांचा स्वाभिमान दुखवला जाणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. दिव्यांग बांधवांना आवश्यक त्या सोयीसुविधा मिळवण्यासाठी प्रशासनाकडून निश्चितपणे सहकार्य केले जाईल. दिव्यांगांसाठी शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यांचा लाभ दिव्यांग बांधवांनी घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी याप्रसंगी केलं. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आपल्या मनोगतात दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनविण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, त्यांना कुठल्याही प्रकारे अडचण भासणार नाही याची दक्षता समाजातील प्रत्येक नागरिकांनी घ्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण काळे यांनी प्रास्ताविक केलं, तर उपस्थितांचे आभार जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी PM Lande यांनी केले. माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी निवडणूक अरुणा संगेवार, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, नानासाहेब भेंडेकर, प्रकाश गोरे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मृती सार्थरीतीने जतन करून त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये व समाजात इतर घटकांना वाचनाची आवड आणि प्रेरणा निर्माण करणे आणि वाचनाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी दरवर्षी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त विविध साहित्यकृतींचे ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय हिंगोली येथे करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन जिल्हा सांख्यिकी अधिकारी SM Rachawad यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक अशोक अर्धापूरकर, मराठवाडा विभाग ग्रंथालय संघाचे व जिल्हा ग्रंथालयाचे अध्यक्ष खंडेराव सरनाईक, सहाय्यक जिल्हा सांख्यिकी अधिकारी अतिवीर करेवार, जिल्हा ग्रंथालय अधिकारी आशिष ढोक, श्रीमती मोहिनी दीक्षित, चंद्रकांत नानगरे, मिलिंद सोनकांबळे, शंभूनाथ दुभळकर, ग्रंथालय पदाधिकारी आणि विद्यार्थी यांची यावेळी उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.